नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही सध्या नेहमी सांगतोय तसं Analyserचं ॲप तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा. एक जो धक्कादायक प्रकार महाराष्ट्राच्या कुस्ती या खेळासंदर्भामध्ये घडला आणि आम्हाला त्याची आवर्जून दखल यासाठी घ्यायची आहे की मुळात आपण एखाद्या गोष्टीच्या बाबतीत खिलाडू वृत्ती ठेवा असं म्हणतो आणि नेमकं प्रत्यक्ष खेळामध्येच ही खिलाडू वृत्ती बाजूला झाली आणि ज्या विकृतीचं दर्शन घडलं ते तशा अर्थाने अचंबित करणारं आणि धक्कादायक आहे. मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो. प्रसंग असा होता की महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ही जी कुस्तीची स्पर्धा, त्याच्यामध्ये मॅट म्हणजे गादी विभाग, ती कुस्ती चालू होती आणि त्या कुस्तीचा जो निकाल लागला, शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये ती कुस्ती झाली. पृथ्वीराजनी ती जिंकली आणि पंचांचा निर्णय अमान्य आहे म्हणून कॉलर धरून त्याला लाथ मारण्याचं काम शिवराजनी केलं. तो व्हिडिओ पहा पहिले तो.
पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन.
बघितलं? आमचा आक्षेप इथे आहे की मुळात खेळ ही गोष्ट आली कुठून, क्रीडा संस्कृती रुजली कुठून, की प्रत्यक्ष युद्ध हे बाजूला ठेवून दोन्हीकडचे दोन बलवान असे जे व्यक्ती समोर आणायचे, त्यांच्यामध्ये कुस्ती खेळायची की अख्खच्या अख्खं सैन्य त्याच्यामध्ये बळी पडण्याच्या पेक्षा जे दोन बलवान आहेत त्यांच्यामध्ये कुस्ती खेळावी. अगदी महाभारतातला पण तो प्रसंग आहे. दुर्योधन आणि भीमाचं गदायुद्ध झालेलं होतं असं जे सांगतात. म्हणजे ह्या सगळ्यातून खेळ ही संकल्पना समोर का आली, तर माणसाची जी नैसर्गिक ऊर्जा आहे, भौतिक पातळीवरचे तुम्हाला आपल्याकडं काय म्हणता येईल त्याला, ग्रामीण भागामध्ये अशी म्हण आहे की रक्त उसळ्या मारणे. रक्त उसळ्या मारणे म्हणजे काय, की अशी मानवी मनाला प्रत्येक गोष्ट शांतपणे बसलो, ऐकून घेतलं एवढं पुरेशी नाही, शारीरिक पातळीवरती काही ना काहीतरी युद्ध तर ठीक आहे बाजूला गेले, युद्ध बाजूला गेल्याच्या नंतर ज्या शारीरिक उर्मी आहेत त्या शमवायच्या कशा, तर म्हणून खेळ समोर आले. खेळामधला जो निकाल लागतो, जसं आपण निवडणुकीत म्हणतो, प्रचार करतो, जसं आता दिल्लीला चालू आहे, <clears throat> निवडणुकीचे प्रत्यक्ष जेव्हा निकाल लागतील ते निकाल सगळे मान्य करतात. ई व्ही एमचा दोष म्हणून आता जे हारले ते बोटं मोडतात ती गोष्ट वेगळी, पण तो निकाल तुम्ही मान्य करावा आणि जो जिंकलेला आहे त्यांना मग संसदेमध्ये विधानमंडळामध्ये जाऊन बसावं. त्याच पद्धतीने बाकीच्या ठिकाणी पण तर त्याच्यामधला एक भाग असा आहे की रणमैदान बाजूला गेलं आणि खेळाचं मैदान समोर आलं आणि क्रीडा संस्कृती, जुने समजा संदर्भ फारसे देत बसण्यात काही मतलब नाही म्हणून मी ताजे देतो. एक साधारणतः शंभर एक वर्षामध्ये, शंभर एक वर्षामध्ये म्हणण्याचं कारण असं की साधारणतः एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान जगभरातले बहुतांश देश स्वतंत्र झाले आणि वेगवेगळ्या खेळा, ऑलिम्पिकची तर स्पर्धा फार जुनी आहे, फार तिथली प्राचीन ती परंपरा आहे, नंतर ती जगभरामध्ये पुढे चालू झाली. विश्वकरंडक क्रिकेट सुरू झाला, असंख्य ठिकाणी आता फुटबॉलच्या स्पर्धा आहेत, हॉकीच्या स्पर्धा आहेत. फुटबॉलची तर स्पर्धा जागतिक पातळीवरती पण गाजते क्रिकेटसारखीच. <clears throat> आपण क्रिकेट खेळतो, खरं तर मोजके देशात क्रिकेट खेळणारे, पण फुटबॉल खेळणारे जास्त आहेत. कुस्ती हा तसाच एक प्रकार आहे की ज्या सगळ्या ह्याच्यामधून तुम्ही जेव्हा समोरच्याची पाठ जेव्हा खाली टेकली जाते आणि मग तो हारला असं घोषित होतं. आणि इथं यांनी जी तक्रार केलेली आहे शिवराज यांनी की माझे खांदे टेकलेलेच नव्हते, तुझी तक्रार खरी खोटी वेगळी गोष्ट. आता तर सगळीकडे कॅमेरे बसवलेले आहेत, कोणी ते तपासून पाहू शकतं. मुद्दा तेवढा नाही चाललेला. जो पंचांनी दिलेला निर्णय आहे तो मला मान्य असेल ह्या अटीवरच खरं तर खेळ सुरू होतो. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, जसं निवडणुकीच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे की जी निवडणूक आयोगानं दिलेली चौकट आहे ती मला मान्य आहे हे म्हणूनच तो उमेदवारी अर्ज भरलेला असतो. सगळी प्रक्रिया आधी सांगितलेली असती, सगळी प्रक्रिया आधी माहीत असती. जसे खेळाचे नियम आहेत तसे निवडणुकीच्यासाठीचे नियम आहेत. हे सगळं झाल्याच्या नंतर त्या व्यवस्थेमध्ये तुम्ही जी स्वीकारलेली आहे ती स्वीकारल्याच्या नंतर जो निर्णय येतो तो तुम्ही अमान्य करतात आणि इथं अडचण सुरू होते. आपण म्हणून आम्ही जो सुरुवातीला वापरला तसं खिलाडू वृत्ती नावाचा जो शब्द वापरलेला आहे, खिलाडू वृत्ती म्हणजे काय आहे की पराभव हा शांतपणे स्वीकारणे, मोकळ्या मनानं स्वीकारणे, आपली जी काही चूक झाली असेल ती दुरुस्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करणे आणि पुढच्या वर्षी त्या स्पर्धेमध्ये परत भाग भाग घेणे, ह्याला खिलाडू वृत्ती असं म्हणतात. पण जर या ठिकाणी मला पंचाचा निर्णय मान्य नाही म्हणून तो जो महाराष्ट्र केसरी होऊ शकला असता असा खेळाडू इतका मोठा, तर त्याला दोन नंबरचा आहे तो, तो सुद्धा जेव्हा त्याची कॉलर पकडतो आणि त्याला लाथ मारतो, ही गोष्ट नेमकी त्या खिलाडू वृत्तीला घातक आहे. म्हणजे जी संस्कृती आम्ही रुजू पाहायला लागलो ते एकोणीसशे पन्नासच्या नंतर, दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर जगभरामध्ये खेळ वाढवण्यात आले, देशादेशाच्या अंतर्गत स्पर्धा व्हायला लागल्या, राष्ट्रांच्या अंतर्गत स्पर्धा व्हायला लागल्या, दोन राष्ट्रांमध्ये स्पर्धा व्हायला लागल्या. हे कशासाठी? वेगवेगळ्या पद्धतीचे खेळाचे प्रकार समोर येऊन जागतिक त्याचे नियम तयार होऊन त्या स्पर्धा त्याच्यावरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळी शक्ती का खर्च केली जाते आहे? ही खिलाडू वृत्ती वाढावी म्हणून. <clears throat> आणि नेमकं ह्याच्या उलट याच खेळामध्ये अशा पद्धतीची एक जीवघेणी स्पर्धा आणि ती प्रत्यक्ष जी गोष्ट आपण टाळली होती की माणसा माणसातला जो द्वेष आहे, जो संघर्ष आहे आणि भौतिक पातळीवरती त्याला ताडण करणे, त्याची हत्या करणे, त्याला मारहाण करणे, या सगळ्या प्रकारांना पर्याय म्हणून आपण खेळ आणलेले आहेत की नको इकडे शक्ती जायला, नको अशा पद्धतीची तुमचं सगळे विकृती मनामध्ये तयार व्हायला. शारीरिक समजा जी काही उर्मी आहे ती शमवायची आहे म्हणून खेळ आले, पण खेळातून सुद्धा तुमची ही जी शारीरिक उर्मीतली विकृती म्हणेल मी, ती जर शमत नसेल आणि तुम्हाला लातच मारावी वाटत असेल, कॉलर पकडावी वाटत असेल, शिव्या दिल्या काय दिल्या ते मी याच्यात घेत नाही, कारण की तो वेगळा भाग झाला परत. ते तर आपण संसदीय भाषा वापरू नये असं वापरावी असं म्हणतो, कारण तेच आहे. अपशब्द जे बोलल्या गेले, आम्ही तो व्हिडिओ पण राष्ट्रपतींच्या संदर्भामध्ये जेव्हा सोनिया गांधींनी जे उद्गार काढले त्याच्यावरती केलेला वेगळा, तो म्हणजे मौखिक हिंसेचा प्रकार झाला, जे महात्मा गांधी म्हणायचे, शिव्या असो किंवा अपशब्द असो किंवा अ नॉन पार्लमेंट लँग्वेज, असंसदीय शब्द प्रयोग. तसंच खेळामध्ये प्रत्यक्ष भौतिक पातळीवरती तुम्ही जर कोणाला मारहाण करणार असाल, तू मला हरवतो काय म्हणून जर क्रिकेटमध्ये समजा जो कोणी हरलेला खेळाडू असेल तो उद्या उठेल आणि प्रत्यक्ष मैदानावरतीच जिंकलेल्या कप्तानाच्या कर्णधाराच्या उरावर बसून जर त्याला बडवू लागला तर मग नेमकी कुठली संस्कृती आम्ही रुजवली असं म्हणता येईल. एकोणीसशे पन्नास पासून गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये जगभरामध्ये नेमकी काय संस्कृती रुजली खेळाच्या नावाखाली म्हणून? जसं व्यापार केल्यामुळे दोन देशातले संघर्ष कमी होतात, त्याच्यानंतर धार्मिक जे सगळे आपण कार्यक्रम करतो त्या धार्मिक कार्यक्रमातून लोकांचं मन शांत होतं. अहिल्याबाईंच्या काळातला हा त्यांनी त्यांच्या एका पत्रातला तो उल्लेख आहे म्हणून सांगतो आवर्जून की ज्या ठिकाणी मठ मंदिरांची स्थापना झालेली आहे, नदीवरती घाट बांधलेले आहेत, अन्नछत्र उघडलेले आहेत, धर्मशाळा आहेत, त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित होते, मंदिरं आहेत, नियमितपणे पूजापाठ चालू आहे. म्हणजे हे जे सगळे प्रयत्न आहेत, स्वतः अहिल्याबाई आपल्या सासऱ्याबरोबर युद्धात गेलेले असताना त्यांनी तो सगळं नासडी बघितली, मनुष्य जीवनाची असो, पैशाची असो, शक्तीची, ऊर्जेची असो, आणि मग त्याला पर्याय म्हणून त्यांनी सैन्य बाजूला ठेवून अशा पद्धतीनं धार्मिक ह्याच्यातून आपण शांतता प्रस्थापित करूयात, साहित्यातून शांतता प्रस्थापित करूयात, क्रीडा संस्कृतीतून शांतता प्रस्थापित करूयात, व्यापारातून शांतता प्रस्थापित करूयात. हे सगळे प्रयत्न जगभरामध्ये कित्येक शतकांपासून चालू होते. माणसानं माणसाशी भांडणे, माणसानं माणसाचा खून करणे, माणसानं दुसऱ्या जिवंत कोणाची शिकार करणे, माणसाची शिकार करून खात नाही पण प्राण्यांची शिकार करणे, आणि हे सगळं टाळण्याकडे हळूहळू मानवी संस्कृती, म्हणून मी एकोणीसशे पन्नासचा संदर्भ घेतो कारण की दुसरं महायुद्ध झालेलं होतं आणि जगभरातले बहुतांश देश आताची जी ज्या परिभाषेतली लोकशाही म्हणतो ती लोकशाही अंगीकारून स्वतंत्र झालेले होते.
किंवा नवीन व्यवस्था त्यांनी स्वीकारली होती, नवीन घटना स्वीकारलेली होती. ह्या सगळ्याला शिवराजच्या एका कृतीमुळे धक्का कसा पोहोचतो आहे की जी खिलाडू वृत्ती तुम्ही स्वीकारलेली होती त्या खिलाडू वृत्तीच्या नेमकं उलटं वर्तन शिवराजकडून घडलेलं आहे, म्हणून मला त्या आक्षेप वाटतो. पंचांचा निर्णय मान्य नाही असं होऊ शकतं, तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, तुम्ही दाद मागा किंवा ते डोक्यामध्ये तुम्ही ठेवून पुढचं अजून वर्षभर प्रयत्न करा, चांगलं हे करा, पुढच्या वर्षी परत तुम्ही कुस्तीच्या स्पर्धेमध्ये या आणि तुम्ही जिंकून दाखवा. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे म्हणायचा उद्देश तोच आहे की तुमच्यामध्ये ही खिलाडू वृत्ती बाळगल्या जावी. शिवराज राक्षे यांनी जी खिलाडू वृत्ती दाखवली नाही, उलट त्या खिलाडू वृत्तीची हत्या केली, त्याचं म्हणून तो धक्का बसला आम्ही असं म्हणतो. या गोष्टीचा, अशा वृत्तीचा आम्ही निषेध करतो. खिलाडू वृत्ती राबावी, क्रीडा संस्कृती सगळीकडे राहावी, याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करण्याची गरज आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.